नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, मैत्रिणींनो. आज काहीतरी बघा वेगळंच करते या. लसणाच्या पाकळ्या तर दररोजच दिसतील तुम्हाला. ह्या ताटात बघा करड्याची भाजी आहे. रात्री आणलाय बाजार.
करड?
करड नाही, करड्याची भाजी.
असं आहे वे. मला वाटलं करड कुठून आणली अजून.
कशाला, करड्याची भाजी हो.
मित्रांनो, करड्याची भाजी ह्या वर्षात पहिल्यांदाच करतोय.
<laughs> आताच वर्ष चालू झालंय म्हणल्यावर करणारच की पहिल्यांदा असतो मी.
गेल्या वर्षी तर कुठे केलती?
केली असेल की.
नाही नाही, पालकाची केलती, चुक्याची केलती, मग करड्याची नव्हती भाजी केली.
नाही.
दूध तापलं का नाही अजून?
उकाळलंय दूध आता. दूध उकाळलंय, आता दूध उतरायचं. ही लसूण सोलल्याशिवाय का करू? कढई तापून बसून चालतीये का हिला?
लसणाशिवाय खरी मजा नाही.
भाजीपाल्याला का नाही लसूण पाहिजे पहिल्यांदा, तर भाजीपाला आहे.
वर्ष बदललं, वर्ष बदललं, अहो, माणसं तीच आहे, ती सगळं तीच आहे. कॅलेंडरचं पान नुसतं बदलले राव. काय आपल्याला दररोजचा दिवस सारखाच आहे, फक्त नवीन नवीन खायला मिळालं पाहिजे.
खायचं काय विसरू नका.
हा.
खायचं काय विसरू नका म्हणलं.
हे हे 3 दिवसाचं मित्रांनो दूध आहे बघा, अजून दूध व्यवस्थित आहे बघा.
लाल भडक तापलंय आता.
कसलं आपलं?
लाल भडक.
तुझ्यासारखंच.
माझ्यासारखंच आहे, नुसतं पिवळं पिवळं दूध झालंय बघा, गोळ मार.
अगं, लोकांना एक दिवस दूध ठेवता येत नाही, तर मला फ्रीज आहे का, तरी सुद्धा 3 दिवस दूध राहते म्हणजे कसलं म्हणायचं?
परवा दिवशी सकाळचं दूध आहे बघा ह्या टायमिंगचं, ते अजून दूध मी तापवतीस तीच खाईनाच कोण.
अगं, ह्यात काय भिजू घातलंय?
मटकी डाळ. आता थांबा सांगते.
अगं, मटकीची डाळ नव्हे ही.
मग कशीची आहे का? उडदाची आहे का? या असं ठेवावं लागतंय.
कढई ठेवली बघा मित्रांनो, पण कढईत काहीच नाही. गरम व्हायला लागली आता. लाकूड घातलंय भलं मोठं. केवढ्या मोठ्या कुड्या येते, आपण हिला सोलता येणार.
लसूण सोलायचं सोपं वाटतं का तुम्हाला? नाही, सोपंच वाटतंय काय मला वाटतं.
किती राहिल्या कुडी आता?
दोन राहिले.
चहा पिली नाही का आज?
नाही बाबा, चहा करतो आम्ही.
तरी म्हटलं आवाज एवढा कसा कमी आला काय?
चहा कशाला पे?
चहा प्यायला म्हणजे आवाज तर तरी येतो ना.
तुम्ही का चहा पिऊ ना तरतरीत यायला लागला? चहा दररोज करत बसलं तर साखर आणि बुकणीवरच मागवाय.
अगं झाली कढई गरम, त्यात टाक तेल आता. म्हणजे तेल गरम होस तर लसणाच्या कुडी टाकायते.
तुम्ही करता का व?
होय, मी करतो. मला काय कालवण करा येत नाही का?
नाही, करून बघता का मग? मनात तर आणलं तर काय अशक्य नाही, सगळं शक्यच होतं माणसाला. ते पालं उडून परत अजून भाजीपाल्यात येतं इकडं.
अगं ती माणसं इथं होती युपीवाली बिहारवाली चारी काढायला, तर ती माणसं सुद्धा हाताने स्वयंपाक करत होती.
असा खरटाय जाता लसूण असा.
बघा उकाय नाही मित्रांनो, काय सुद्धा नाही.
करड आहे ते का बघा.
हाय ती करड.
नाही धरायचं.
शेरडच पिळं घ्यायची दाव्याला तर होती. अगं आपटू नको.
बारीक होतो.
अगं नाही बारीक झालं, असं राहिलं तर असं वडायचं.
वाढायचं काय खाय कसं माणूस कुड्या खातोय म्हणा, पण त्या भाजीला वास लागतो नुसतं. हे झाला आपला लसूण बारीक. हे बघा, 2 दिवसाला सारवलं तर 2 दिवसाला उकालतंय. काय ह्या सारवानंतर करायचं आहे, नुसतं याड लावलंय मला. सारखं सारवलं त्याला तरी ते सारवच म्हणतंय. भाजी काय लय नाही लोक, दोन पेंडे त्या धुवून आणली बघा. नळी चालूच आहे या. पाणी चालू आहे तिकडं केलेलं, त्यालाच गेली घेऊन आणि नळ्याला नळीला धुवून आणली. खाना खरा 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 हो का. ही भाजी चिरून धुवून आणली बघा मी. मटकी डाळ भिजायला.
लय भारी भाजी आहे.
ह्या दिवसात जरा मऊ पडतं, पण चार पाण्याने मी भाजी धुतली एक सकट मावळ ह्याच्यावर कमीच होता पण. भाजी म्हणला की पहिल्यांदा लसूण आलाच.
काढला का लसूण?
नाही, आता कडायला लागलाय.
काढायला लागला.
आ. करड्याची भाजी खायापुरती होत्या का काय, शिजून कमीच होत्या का माहीत आता.
आता कमी तर होणारच की. ये अहो, एक ते सात जणांनी खाल्लेला, मग एवढी गोळाभर भाजी मग घास घास खायची. भाजीपाला खाल्लेला चांगला असतो. मला तर ती अंडी मटण म्हणली गेले वैताग करायचा बी आणि खायचा बी. हे असं भाजीपाला करायचा बी काही येत नाही, खायचा बी कटाळा येत नाही बघा मला. मी मग सगळंच मी घेतलंय, राहिलंय मीठच घ्यायचं आता.
राहिलेच म्हणायचं अजून. हे काय टाकलं ग?
मटकी.
म्हणजे हे सुद्धा मटकी डाळ असती म्हणायचं.
होय होय, काय टाकल ती कमीच असतंय. कोण कांदा घालतं, कांदा घालत नाही ती बरं का मेन म्हणजे ह्या भाजीला लसणाशिवाय, लसणाची पुडीची फोडणी असते याला. मित्रांनो, थंडी वाढली बरं का, नवीन वर्षापासून थंडी वाढलेली आहे. लय थंडी पडली अहो
एवढाच महिना थंडी असती, पुन्हा नसती.
आपण हाय आता पडली, आधी 2-4 दिवस नव्हती, आठवडाभर भारी वाटलं, पण आता थंडी पडायला लागली रात्रीपासून बघा.
हळद आहे का? हळद टाकत असती ह्यात.
हळद टाकते ना, टाकते की. पांढरी दिसती भाजी ना. दुकानात पुढे आणली बाबा, हिला बी 10 रुपये जाते.
हळद टाकले कलर येते चांगला. अजून काय काय टाकायचं राहिले?
आता चटणी, मीठ, कूट. कूट काय लगेच टाकायचं नसतं शिजल्याशिवाय. तर मित्रांनो, मी मीठ चटणी टाकून कूट घालून भाजी करते चांगली. तुम्ही येस तर संपते का उरते, मी ठेवते, तुम्ही येत असला तर या भाजी खायला.